हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीच्या बैठकीत 616 प्रस्ताव मंजूर. हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीची बैठक समितीचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीमध्ये एकूण 833 प्रस्तावांची छाननी होऊन 616 प्रकरणं मंजूर करण्यात आली. तसेच 217 प्रस्तावात त्रुटी असून 8 दिवसात संबंधित गावच्या तलाठ्यामार्फत त्रुटींची पूर्तता करून पुढील बैठकीमध्ये मंजुरी देण्याचं ठरलं. तसेच समस्या निराकरण आढावा बैठकीत आलेल्या तक्रारदार लाभार्थ्यांचे तक्रार निरसन 4 दिवसात करून लाभार्थ्यांना कळवणार असल्याची माहिती अध्यक्ष झाकीर भालदार यांनी दिली. यावेळी तहसीलदार श्रीमती कल्पना ढवळे, समितीचे सदस्य महेंद्र शिंदे, संजय देसाई, अमोल गावडे, तानाजी ढाले, सुदाम इंगवले, बाळासाहेब गायकवाड, दौलत पाटील, संदेश भोसले, सौ कविता सूर्यवंशी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.